स्वप्न मोठं असेल तर मार्ग आपोआप तयार होतो. एका तरुण उद्योजकानं भंगार म्हणून टाकून दिलेल्या वस्तूंमध्ये संधी शोधली आणि त्या संधीला आकार देत उभा केला एक असा व्यवसाय जो आज केवळ पर्यावरण वाचवत नाही तर करोडोंची उलाढालही करत आहे. आणि आज याच उद्योजकाला व त्यांच्या व्यवसायाला भेट देण्यासाठी आपण आलोय पुण्यातील वाघोली या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या प्रदीप जाधव यांच्या गिग अँटिक्स या कंपनीमध्ये. उच्च पदवीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काही दिवस एका मोठ्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी केली, परंतु त्यांना नोकरी न करता स्वतःचा काहीतरी युनिक आणि इको फ्रेंडली व्यवसाय करायची इच्छा होती. म्हणून त्यांनी मार्केटचा सर्वे व अभ्यास करून गिग अँटिक्स हा व्यवसाय सुरू केला, ज्यामध्ये ते जुने टायर्स, ड्रम्स व स्कूटर्स अशा अनेक वस्तूंना रिसायकल करून आकर्षक पद्धतीचे फर्निचर तयार करतात. फर्निचर तयार करण्यासाठी सर्वात आधी जुने टायर्स व ड्रम्स अशा अनेक वस्तूंना गोळा करून त्यांना कट केले जाते. त्यानंतर वेगवेगळ्या पार्ट्सला वेल्डिंग करून त्याला पॉलिशिंग व कलरिंग करतात आणि अशा प्रकारे वेगवेगळे प्रोडक्ट्स तयार होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या या कंपनीत दोनशे पेक्षा जास्त प्रोडक्ट तयार होत असून भारतातच नाही तर बाहेरील देशांमध्ये सुद्धा पाठवले जातात. त्यांच्या या व्यवसायामुळे आज अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध होत असून या कंपनीचा टर्नओव्हर दोन कोटी रुपयांपर्यंत पोहोचलाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.